नमस्कार मित्रांनो, माझी शाळा माझे कार्यालय या आपल्या यूट्यूब चॅनल आपणा सर्वांचं मी बसवेश्वर आखाडे सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आजची अपडेट पाहूयात आपण. अधिसूचना तीन दोन दोन हजार तेवीस म्हणजे फेब्रुवारी दोन हजार तेवीसला ही अधिसूचना निघालेली आहे. या अधिसूचनेच्या अनुषंगाने आजचा आपला बेसिक हजार ते दीड हजार रुपयेसुद्धा वाढ होऊ शकते कुठल्याही पदाची, परंतु त्याचा जो फॉलोअप्स आहे, ती जी अधिसूचना आहे ती आपण सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघूयात. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. तर बघूया अधिसूचना. बघा मित्रांनो, ही आहे वित्त विभागाची तीन फेब्रुवारी दोन हजार तेवीसची अधिसूचना व या सूचनेमध्ये जास्त डीपमध्ये न जाता बघा इथे दिसत आहे आपल्याला महाराष्ट्र नागरी सेवा सुधारित वेतन दोन हजार नऊमध्ये पुढीलप्रमाणे सुधारणा करण्यात येत आहेत. दोन हजार नऊचे सुधारित वेतन नियम म्हणजे आपला सहावा वेतन आयोग, त्यामध्ये आता या तीन फेब्रुवारी दोन हजार तेवीसच्या अधिसूचनेनुसार सुधारणा होत आहेत. तर ह्या नियमांना दोन हजार बावीस संबोधण्यात यावे, नियम दोन हजार बावीस समजण्यात यावे व महाराष्ट्र नागरी सेवा सुधारित नियम दोन हजार नऊमधील नियम सातच्या पोट नियम एक पोटकलम क नंतर पुढील पोटकलम दाखल करण्यात येत आहे. म्हणजे दोन हजार सहापासून हे अधिनियम आपल्याला लागू होणार आहेत. आपल्या जर वेतनात दुरुस्ती असेल तर ती दोन हजार सहापासून आपल्याला मिळणार आहे. तर बघा, आता मोठा भल्ला एक पॅरेग्राफ आपल्यासमोर दिसत आहे. मित्रांनो, एवढं डीप वाच न वाचता मी शॉर्टकट तुम्हाला सांगतो की यामध्ये दिलेलं आहे की सेवा प्रवेश वेतन अनुदेय ठरते. सेवा प्रवेश वेतन म्हणजे एंट्री पे, कदाचित आपल्याला माहीत असेल. एंट्री पे जे हा जो असतो मित्रांनो, तर ग्रेड पे तेराशे, एकोणावीसशे, दोन हजार अठ्ठावीसशे आणि त्रेचाळीसशे, जसजसे ग्रेड पे सहाव्या वेतन आयोगात होते त्या अनुषंगाने वेगवेगळे एंट्री पे आहेत. हे एंट्री पेचे आकडे जे आहेत हे मी तुम्हाला या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझी शाळा माझे कार्यालयाच्या व्हॉट्सअप चॅनलची लिंक देत आहे, त्याला तुम्ही फॉलो करा. त्यावर मी लवकरच तुम्हाला हे ग्रेड पेचे एंट्री पे किती असणार हे देणार आहे. थोडक्यात मित्रांनो बघा, हे सेवा प्रवेश वेतन जर समजा आपला जानेवारी दोन हजार सहाचं वेतन लक्षात घ्यायचं, एक जानेवारी दोन हजार सहाचं सहाव्या वेतन आयोगानुसार निश्चित झालेलं वेतन आणि एंट्री पे यामध्ये जर एंट्री पे मोठा असेल तर त्यावेळेस आपल्याला या एंट्री पेच्या वेतनाचा लाभ मिळतो आणि तिथून त्याचे लाभ पुढे आपल्याला मिळत असतात. थोडं किचकट आहे पण मित्रांनो घाबरून जाऊ नका. एक उदाहरण या ठिकाणी आपण बघूयात. बघा, आता हे सहाव्या वेतन आयोगातलं उदाहरण एका शिक्षकाचं आपण घेतोय की एका शिक्षकाचे दिनांक एकतीस बारा दोन हजार पाचचे वेतन रुपये पंचेचाळीस हजार एवढे आहे. वेतन म्हणजे बेसिक, तर या बेसिकला एक एक दोन हजार सहा रोजी वेतन निश्चिती केल्यानं किती बसतो आणि अधिसूचनेनुसार त्या बेसिकमध्ये किती फरक पडतो हे आपण या ठिकाणी पाहूयात. व्हिडिओ मित्रांनो थोडा लांब आहे पण शांततेनं पहा, थोडा किचकट आहे. बघा, त्या उदाहरणानुसार मग काय होईल, सहाव्या वेतन आयोगानुसार निश्चिती होईल. तर ही निश्चिती सहाव्या वेतन आयोग ग्रेड पे, ग्रेड पे ही कन्सेप्ट त्यावेळेस होती, त्यानुसार आपण करूयात. तर बघा म्हणजे काय होईल, सहाव्या वेतन आयोगाची वेतन निश्चिती करत असताना पंचेचाळीसशे त्यांचा बेसिक आणि एक पॉईंट शहाऐंशी हा त्यावेळेसचा फिटमेंट फॅक्टर होता. बघा सहाव्या वेतन आयोगात याचा गुणाकार जर आपण केला तर तो येतो मित्रांनो त्र्याऐंशी सत्तर. त्र्याऐंशी सत्तर म्हणजेच काय, एक एक दोन हजार सहा रोजी यांचं वेतन किती झालं, त्र्याऐंशी सत्तर. मग आता या अधिसूचनेचा यांना काय उपयोग होऊ शकतो ते आपण बघूया.
अधिसूचनेनुसार सुधारित वेतन. तर अधिसूचने सुधारित वेतन होणार आहे एंट्री पेवर. आता आता एंट्री पे जर आपण बघितला मित्रांनो तर हा एंट्री पे होतो यांचा पंच्याऐंशी साठ. मग हा पंच्याऐंशी साठ एंट्री पे कुठून आणला? तर जो अठ्ठावीसशे ग्रेड पे आहे त्याच्या अनुषंगानं आयोगामध्ये पंच्याऐंशी साठ हा एंट्री पे दिलेला आहे. म्हणून यांचं वेतन बघा एक एक दोन हजार सहा रोजी किती होईल आता पंच्याऐंशी साठ, म्हणजेच त्र्याऐंशी सत्तर आणि पंच्याऐंशी साठ यामध्ये वाढ झालेली आहे एंट्री पेनुसार, म्हणजे यांची वेतन निश्चिती अशी होईल. मग हा झाला जानेवारी दोन हजार सहा रोजीची कंडिशन. त्यानंतरच्या काळामध्ये म्हणजे आजपर्यंत जर त्यांची वे वरिष्ठ वेतन श्रेणी म्हणजे श्रेणी वाढ निवड श्रेणी मिळाली असेल, पदोन्नती झालेली असेल आणि सातवा वेतन आयोग येतो दोन हजार सोळाचा, या सर्वांमध्ये वाढ होऊन मित्रांनो आज जर आपण विचार केला तर रुपये एक हजाराच्या वरच आपापल्या वेतनश्रेणीच्या अनुषंगाने यामध्ये वाढ होणार आहे. तर मग आता हे तुम्हालाही दिलं उदाहरण, मग तुम्ही म्हणाल आम्ही आमचं बेसिक आता हे कसं टॅली करायचं? तर बघा एक सोपी आयडिया सांगतो मित्रांनो, तुम्ही काय कराल तर बघा आता तुम्ही काय करायचं, आपल्या सेवा पुस्तकामध्ये आपला जो एक एक दोन हजार सहाचा सहाव्या वेतन आयोगा रो रोजी एक एक दोन हजार सहा रोजी जो बेसिक आहे सेवा पुस्तक पुस्तकामध्ये वेतन निश्चित झाला तो बेसिक तुम्ही पाहायचा आणि त्या ग्रेड पेच्या अनुषंगानं एंट्री पे पाहायचा आहे. यामध्ये जर एंट्री पे मोठा असेल तर नक्कीच तुमच्या वेतनातसुद्धा बदल होईल, तुमचं तेव्हाचं फिक्सेशन चेंज होईल, सातव्या वेतन आयोगाचं फिक्सेशन चेंज होईल, मध्यंतरीच्या काळात पदोन्नती वगैरे झाली असल्यास याचासुद्धा चेंज होऊन तुम्हाला आज आजच्या तारखेत दीड ते दोन हजार रुपयाचा फरक तुमच्या बेसिकमध्ये झालेला दिसणार आहे. मित्रांनो हे एंट्री पे मी mazi shala maze karyalay या आपल्या व्हॉट्सअप चॅनलच्या लिंक त्यामध्ये देणारच आहे, ती लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. मित्रांनो हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा व आपल्या मित्रांपर्यंत शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.